चला गणपती बाप्पाची पहाट बघूया. मंडळी आलेले आहेत गुजरातवरून खास. धर्मेश, हे आपले टेडी अक्षय भाई, हे दोघे खास फ्रेंड आहेत. तर चला मित्रांनो, आम्ही सगळे दर्शन करायला चाललेलो आहोत बाप्पाचा. हा आमचा स्टेडियम आहे, पण आता चारा बघ कसला उगलाय स्टेडियम आपल्या. क्रिकेट खेळतो आपण इकडे सगळे. या घरी पहिला फर्स्ट गणपती बाप्पा आहेत.
एकटेच आहे.
हा आमचे मुकेश गायकर.
हे बघा, छान अशी सुंदर बाप्पाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, छान मूर्ती आहे.
हे आमचे पहिले गणपती, पहिल्या घरातले फर्स्ट गणपती. टोटल आमचे तीनच चारच गणपती आहेत वाडीमध्ये.
डेकोरेशन पण छान केलंय, बघू शकता. हा बघा, आमचा सुंदर असं गाव आहे, बघू शकता तुम्ही, छान. आता आम्ही जातो सेकंड गणपतीच्या इथे. हे बघा, पोरं चालले आहेत. गाव दाखवतो, तुम्ही पाहू शकता आमचं गाव. हे बघा, आता आम्ही चाललो नेक्स्ट गणपती करायला.
आणि संपवून पण टाकला असता. शेती बघा, घास. आले रे आले गणपती बाप्पा आले.
इकडे ना. अरे असं.
खाली मस्त ठेवलं नाही भेटल्या.
वा.
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, यमुनेच्या तीरी.
काना वाजवी.
काना वाजवी.
ना ना.
आपण तर बिंदास.
फोन ठेव तुझ्याकडेच.
गाणं पण बोलतात.
पण झाला, आमचा पण झाला. ए साक्षी दे. अक्षरताईला दे. अरे यांच्यासोबत फोटो काढायचा मग हा तिथं उभी घेतला मारायचा भिंतीला ती खुर्ची तिकडे.
साईडने. साईडने साईडने.
नाही अक्षता ताईकडे मोबाईल ठेवा नाही.
पूजा करायची आणि मग जायचं.
आमच्या दोघींचा.
शुभम बोलवलं ना.
ए, ध्रुवी ये रे. ध्रुवी ये बेटा.
हा, थांब की बरी, मग गुड्डू कशी पूजा करते.
पाणी
अरे असा हो बघ ना.
व्हिडिओ चालू आहे.
50-50 गुगल पे करा, पाठवतो संध्याकाळी.
चालेल चालेल. वाट बघ. त्याच्या हातावर
हा?
एक एक रुपयाच्या नंतर भरा.
तिकडून जातो.
कुणाला बाबू?
कुणाला बोलवलं ना?
काय करतात हे लोक?
थोडेसे टाकते जे.
तांदूळ हातात.
असे हात करा.
त्या पाच पुऱ्या व्हा मग.
खाली खाली सोडत जायचं हा.
पंखा तरी लावा ना.
खाली सोड. हा,
या या.
हे का काय बोललो?
हे काय?
खाली पडतोय.
वाढला
सोडा इकडे.
हा काय?
इथं काय पडलंच नाही.
अगं आता काय करील, जागा नाही तर.
हे धरा पाणी.
पाण्याचा.
ए, पाण्याचा असाच गोल
हा बघ, क्लिअर आहे.
एवढासा बघ.
हात धुवायला आता मोठ्या बायका.
ही बारकी पोरगी होती. ही बारकी पोरगी होती. ही बारकी पोरगी होती म्हणजे.